नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी मिरचू बनवणार आहे. त्यासाठी हिरव्या मिरच्या मी स्वच्छ धुवून मधून चिरून घेतलेल्या आहेत त्या. तर एकदम सप्पक अशी मिरची आहे म्हणून मी मिरचू बनवण्यासाठी आज घेतले ते. थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे आणि एक 10 पाकळ्या लसूण मी चेचून घेतलेला आहे बारीक करून. लसूण आपल्याला छान असा लाल होऊ द्यायचा आहे. तर आता ही लसूण पण लाल झालेला आहे. ही मिरची आपल्याला ह्यात टाकून घ्यायची त्या लसणामध्ये. ही पण आपल्याला तेलात छान अशी मिरची भाजली जाईपर्यंत भाजायची. एक अर्धा चमचा हळद वापरली मी आणि आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं. आता ह्यात आपल्याला कुठलाही मसाला वापरायचा नाहीत ना काय नाही. तेलात मिरची छान अशी भाजली गेलेली आहे. मी थोडंसं ह्यात पाणी ओतून घेते. मिरची आपल्याला शिजू द्यायची आहे. त्यात थोडंसं कूट टाकले अर्धी वाटी, ती पण छान असं मिक्स करून घेते. तेव्हा थोडंसं पाणी ओतलेलं मी, छान असं पाणी आटलेलं आहे आणि मिरची पण छान असं शिजलेली आहे. तर बघा, तुम्ही ही अशा प्रकारे मिरची बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.